फेरीवाला धोरण ठरवण्यासाठी Dhule जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक पार पडते आहे. समर्थन ज्यांनी केलेलं आहे त्यांच्या घराजवळ लोड गाड्या लावा. बैठकीमध्ये माजी नगरसेवकांनी ही टिप्पणी केली. शिवसेनेच्या उपनेत्या शुभांगी पाटील आणि भाजपचे माजी नगरसेवक हिरामण गवळी यांच्यामध्ये वादही झाला आणि भाजपाचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र अपळकर शुभांगी पाटील यांच्या भावावर धावून गेले. जितेंद्र अपळकरांची बैठकीमध्ये अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ ही उपजिल्हाधिकारी आणि आमदार यांच्या विनंतीवरून वाद शमल्याचं आपण बघू शकतोय. ही बैठक सुरू होती त्या दरम्यानच हा वाद घडलेला आहे. पोलीसही मध्यस्थी करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. वाद थांबवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि वाद अखेर आता शमलेला आहे अशी माहिती समोर येते आहे. फेरीवाला धोरण ठरवण्यासाठी धुळ्यामध्ये ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक सुरू होती आणि त्या बैठकीमध्ये हा वाद घडला.